महाराष्ट्रातल्या महानिवडणुकांचा महानिकाल आज लागणार आहे. सगळ्याच उमेदवारांची धाकधूक वाढलेली आहे, मात्र कुठे आनंदाचं वातावरण आहे. सध्या तरी सगळेजण विश्वास आहे सगळ्यांनाच की आम्हीच जिंकून येऊ. विजयाची खात्री बाळगताना सगळे उमेदवार पाहायला मिळतात. पुण्यातही तसंच वातावरण आहे. आत्ता माझ्याबरोबर कसब्याचे विद्यमान आमदार रवींद्र धंगेकर आहेत. आता विद्यमान राहतील की नाही हे खरं तर त्यांच्याशीच बोलून आपण जाणून घेणार आहोत. रवी भाऊ, काय वाटतंय, विश्वास वाटतोय का यावेळेस?
गेल्या 16 महिन्यामध्ये मी जनतेच्या प्रश्नावर, भ्रष्ट प्रशासनाच्या विरोधात जो आवाज उठवला आणि जनतेला न्याय द्यायचा प्रयत्न केला, हा सगळा पुणेकरांना उभ्या महाराष्ट्राने आपण बघितलेला आहे. आणि काम करताना सर्वसामान्य लोकांना डोळ्यासमोर ठेवून त्यांना कशी मदत होईल याचं काम करण्याचा मी प्रयत्न केला आहे. <clears throat> मला विश्वास आहे या सगळ्यांचे आशीर्वाद माझ्या पाठीशी 100% उभे राहतील आणि मी परत एकदा विधानसभेत जाईल, हा माझा विश्वास
कितीच लीड असेल असं वाटतं?
आहे. लीडचं काय सांगता येणार नाही, पण निवडून नक्की येणार, कारण निवडणुका ह्या लोकशाही पद्धतीने लढल्या जातात आणि जनतेने तो दिलेला आशीर्वाद हा आपल्या पाठीशी बांधून हा पुढे जायचा असतो आणि तो आज निकाल तुम्हाला थोड्या वेळातच आपल्याला मिळेल बघायला आणि नक्की मी निवडून येईल.
विरोधी उमेदवार जे आहेत ते सुद्धा असाच विश्वास बाळगताना पाहायला मिळत आहेत. अनेक प्रत्यक्ष अप्रत्यक्ष शक्तींनी त्यांच्यासाठी प्रचार केलेला आहे असं देखील ते सांगतायत. काय वाटतं, काय होईल नेमकं?
सगळ्या शक्ती ज्याच्या त्याच्याकडे असतात, त्यामुळे आता शक्ती जनतेची असते आणि जनतेची शक्ती आता आपल्याला दिसेल.
एकंदरीत जर निवडून आलात तर कुठल्या गोष्टींवरती पुढचे 5 वर्षाचं राजकारण असणार आहे?
नाही, सर्वसामान्याला डोळ्यासमोर ठेवून त्याला न्याय द्यायचा प्रयत्न करा आणि त्याला ज्या पद्धतीने त्याला चांगल्या सुविधा आणि पुण्याच्या विकासासाठी ज्या ज्या काही गोष्टी करता येईल ते आपल्याला कराव्या लागतील आणि ते आपण करत आलो आहे.
कसब्यात पुन्हा एकदा धंगेकर पॅटर्न पाहायला मिळणार?
धंगेकर पॅटर्न, महाविकास आघाडी आणि इंडिया फ्रंट मित्र पक्ष.
तर हे होते रवींद्र धंगेकर. कसब्यात पुन्हा एकदा रवींद्र धंगेकर हेच आमदार म्हणून निवडून येतील असा विश्वास ते व्यक्त करताना पाहायला मिळतात. लीड सांगू शकत नाही, मात्र जनतेचा आशीर्वाद नक्की मिळेल असं देखील सांगताना पाहायला मिळतात. त्यामुळे खरं तर आता काय होणार, खूप टफ फाईट आहे, तिरंगी लढत आहे. त्यामुळे कोण नेमकं या ठिकाणी विजयी होऊन येणार हे पाहणं आता खरं तर खूप महत्त्वाचं आहे आणि पुढच्या काही तासातच त्याचा निकाल सुद्धा आपल्या समोर येईल. कॅमेरा पर्सन निलेश सह Samruddhi Jadhav, top news Marathi, Pune.
Tours and travels विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी. एक्झॉटिक युरोप 17 रात्री 18 दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी 9 रात्री 10 दिवस, नॉर्दर्न लाईट्स 8 रात्री 9 दिवस, दुबई अबुधाबी 5 रात्री 6 दिवस, व्हिएतनाम कंबोडिया 8 रात्री 9 दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव.
Mango holidays, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे 4. संपर्क पुणे 838339 505 किंवा 8080817454. मुंबई 838339 503 किंवा 9653187478.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.